नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र पूर्व आहे. योग शूल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 6:28 ते 7:59 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते 12:57 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:30 ते 11:02 आणि यमगंड काळ दुपारी 2:04 ते 3:36 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. शुक्र शनीबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या लाभात असणारा शुक्र शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. मात्र मित्र परिवाराबरोबर छोटे मोठे क्वेश्चन वादविवाद होऊ शकतील. काही लाभाच्या संदर्भात विचार करत असाल तर ते मिळताना थोडेसे कठीण होऊन बसतील. मात्र आजचा जो दिवस आहे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ मिळतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा जो दिवस आहे हा तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शुक्र शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे आजच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. काय चांगले अनपेक्षित लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला थोडासा स्ट्रेस तुम्हाला येऊ शकेल. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या लाभातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील. तुम्हाला काही चांगले उत्तम लाभसुद्धा आजच्या दिवशी मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंधसुद्धा आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणारा गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात काही उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याचे साथ उत्तम लाभेल. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. मात्र आरोग्याच्या संदर्भामध्ये थोडंसं स्ट्रेसफुल सिच्युएशन राहील. दिवस तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या चुणूकदार कल्पना आजच्या दिवशी तुम्हाला सुचू शकतील. मात्र घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या प्रमाणात शाब्दिक वाद वगैरे होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला शुक्र शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांचे नातेसंबंध सुधारतील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी भाग्यवान सुद्धा राहील. मात्र आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरण्याला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील. काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शनी शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 March 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.